नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. नोबल हॉस्पिटलतर्फे महाराष्ट्रातील पहिली एसएसआय मंत्रा 3 रोबोटिक प्रणाली स्थापित झाली असून हे रोबोटिक तंत्रज्ञान पाहून मी भारावून गेलो आहे. वैद्यकीय क्षेत्रात रोबोटिक प्रणाली हा तंत्रज्ञानाचा प्रवास थक्क करणारा असून हे तंत्रज्ञान विकसित करून डॉक्टर मोठे योगदान देत असल्याचे प्रतिपादन अभिनेते प्रसाद ओक यांनी हडपसर येथे बोलताना केले. सुप्रसिद्ध मराठी अभिनेते प्रसाद ओक यांच्या हस्ते नोबल हॉस्पिटलमधील पहिली महाराष्ट्रातील एसएसआय मंत्रा 3 रोबोटिक प्रणाली तंत्रज्ञानाचे उद्घाटन झाले. यावेळी प्रसाद ओक हे बोलत होते. या प्रसंगी नोबल हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे अध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर दिलीप माने, कार्यकारी संचालक डॉक्टर एच. के. साळे, मगरपट्टा टाउनशिपचे अध्यक्ष सतीशदादा मगर, नोबल हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे संचालक डॉक्टर दिविज माने, शल्यचिकित्सक डॉक्टर उमेश पपरुनिया, कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर आशिष पोखरकर, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ आणि डॉक्टर्स उपस्थित होते. रोबोटिक प्रणाली ही निरंतर प्रगतीच्या मार्गावर जाण्याच्या आमच्या प्रयत्नांचा एक भाग आहे. ही रोबोटिक प्रणाली नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याची आणि उपचार परिणाम, रुग्ण अनुभव सुधारण्याची आमची वचनबद्धता दर्शविते, असे यावेळी डॉक्टर दिलीप माने यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
मला आजपर्यंत असं वाटायचं की कॅमेऱ्याशी किंवा कॅमेरासमोर परफॉर्मन्स फक्त ऍक्टरच करतात, तर रोबोटिकमुळे मला असं कळलं की नाही, कॅमेरासमोर परफॉर्मन्स डॉक्टर पण करू शकतात आणि अप्रतिम करू शकतात. ज्या पद्धतीने तो कॅमेरा झूम इन होत होता किंवा त्याचे आर्म्स हलत होते, मला कॉलेजमध्ये असताना त्या काळी म्हणजे 96-95च्या सुमारास रोबो डान्सचं खूप फॅड होतं. त्याच्यानंतर काही वर्षांनी रजनीकांतचा रोबो आला आणि आता रोबोटिक सर्जरी. हा जो टेक्निकल प्रवास आहे महाराष्ट्राचा, हा फार थक्क करण्याजोगा आहे भारताचा. आणि त्याच्यामध्ये आशिष सर, माने सर किंवा गुप्ता सर यांच्यासारखी माणसं काम करतायत, हे फार मोठं योगदान आहे आपल्या देशाला, आपल्या राज्याला, आपल्या शहराला मिळालेलं. मी फार भारावून गेलो आतमध्ये मी जेव्हा ते सगळं पाहिलं, तो 3D goggle घालून, कारण मगर सरांना पण आग्रह करत होते पण त्यांनी नकार दिला. पण ऍक्टर हावर्ड असतो, त्याला तो एक्सपिरियन्स हवा असतो. You never know, मला परत कधीतरी असा रोल मिळेल सर्जनचा, तेव्हा मला ते कळलं पाहिजे की काय, कशा पद्धतीने ते ऑपरेट करतात, काय त्याच्यात चूक राहता का, म्हणून मला तो एक्सपिरियन्स घ्यायचा होता, म्हणून मी तो एक्सपिरियन्स घेतला आणि मी भारावून गेलो अक्षरशः. इतकं प्रिसिजन आहे त्या मशीनमध्ये, किंवा जो काही ऑब्जेक्ट आहे तो इतका मोठा दिसतो ऍक्च्युअल साईजपेक्षा, की त्यामुळे जास्तीत जास्त डॉक्टरांचं काम सोपं झालं. आणि डॉक्टरांचं काम जेव्हा सोपं होतं तेव्हा पेशंटच्या मनावरचा भार हलका होतो. अभिमानाचा क्षण आहे आपल्या शहरासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या देशासाठी.
वैद्यकीय क्षेत्रातलं पुढचं पाऊल नोबल हॉस्पिटलने उचललेलं आहे आणि मी स्वतः जाऊन ते सगळं बघून आलो आणि फार विलक्षण अनुभव होता आणि टेक्नॉलॉजी किती पुढे गेली आणि त्याच्यामुळे डॉक्टरांना आणि पेशंट्सनासुद्धा किती फायदा त्याचा होणार आहे पुढे जाऊन पुढच्या काळात, याचा मला अंदाज आला. आणि इतक्या मोठ्या कार्यक्रमासाठी मला बोलवलं त्याबद्दल मी माने साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि माझ्या बाजूला डॉक्टर आशिष आहेत, यांनी स्वतः 10 तास म्हणू ना, 10 तास म्हणजे स्पेंड करून एक सर्जरी सक्सेसफुल केलेली आहे सेम मशीनवर. सो मला असं वाटतं तुम्ही त्यांच्याशी बोलायला हवं.
रोबोटिक शस्त्रक्रिया सध्या महाराष्ट्रामध्ये होते, पुण्यामध्ये पण होते आणि भारतामध्ये होते. पण आपण जी एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणलेली आत्ता SSI मंत्रा 3, ही पुण्यातली आणि महाराष्ट्रातली पहिली the best आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे आणि ती आपण इथे नोबलमध्ये आणलेली आहे.
काय रुग्णांना आव्हान कराल?
रुग्णांना मीच आवाहन करेन की रोबोटिकचा आपण विचार करावा. याच्यामध्ये कॉस्ट वाईज विचार केला तर लॅप्रोस्कॉपी आणि रोबोटिकमध्ये फार अशी तफावत नाही आहे, कारण इंडियन टेक्नॉलॉजी असल्यामुळे हे पेशंटला फार कॉस्टली होणार नाही याची आम्हाला खात्री आहे आणि ते होऊ देणार नाही.
नोबल हॉस्पिटलमध्ये आता आपण हा जो SSI मंत्रा 3 रोबो आपण लॉन्च केलेला आहे, बेसिकली ही पूर्णपणे मेक इन इंडिया सिस्टीम आहे. त्याच्यामध्ये सर्व हे रोबो पूर्ण बनवण्यापासून इन्स्ट्रुमेंट सर्व हे मेक इन इंडिया असल्यामुळे जो तुमचा प्रश्न होता की कॉस्टमध्ये किती फरक आहे, तर त्यामुळे हा प्रचंड फरक आहे बाकीच्या ज्या बाहेरच्या देशातल्या कंपन्या आहे, कारण ते सर्व इम्पोर्टेड असल्यामुळे हे खूप एक्सपेन्सिव्ह आहे आणि रोबोटिक सर्जरी खूप महाग आहे आणि अजूनसुद्धा सर्वसामान्यांच्या आवाक्यात नाही आहे. पण आज हे SSI मंत्रा सिस्टीम आल्यानंतर ही सर्व सिस्टीम आज सर्वसामान्यांच्या आवाक्यात येणार आहे. ही जी कटिंग एज टेक्नॉलॉजी आहे, ही नवीन युगातली जी सर्जरी आहे, हे सर्वांच्या आवाक्यात येईल. जसं माने सर बोलले की ही कॉस्ट डेफिनेटली जास्त राहणार नाही आहे. त्यामुळे ऑलमोस्ट जे लॅप्रोस्कोपीला जी कॉस्ट होते त्याच कॉस्टमध्ये आज नोबल हॉस्पिटलमध्ये रोबोटिक सर्जरी होते. ऑलरेडी आम्ही 2 सर्जरी परफॉर्म केलेल्या आहे लॅप्रोस्कोपिक सर्जरीच्या कॉस्टमध्येच.